तुम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्याची वस्तुस्थिती तर मला माहिती दिली दुसरी गोष्ट काय करून जाता काय करून जाता मला काय करून जाता काय झालं दुसरी गोष्ट ज्या संस्था ज्या मुद्द्याच्या बाबतीत ते आहे हा त्याचं जर क्लिरिफाय जर झालं साहेब आता एवढी फाईल आपण माझी कंप्लेंट होती एवढी फाईल आहे एवढी फाईल दोन्ही तीन वेळेस आपल्या ऑफिसला दिली आहे सहकार आयुक्त ऑफिसला दिली आहे आपल्या नाशिक ऑफिसला दिलेले आहे तरी याच्यावर होत नसेल सांगा काय करणार त्या भुसावळ हे सेन्सिटिव्ह शहर आहे तेथे भुसावळला सगळ्यात पहिले स्फोट उभार उभावं लागला हे सगळे पुरावे आम्ही दिलेले आहेत की ह्या संस्था बद बंद स्थितीमध्ये असतानाही आता ही दोन हजार एकवीसची आहे बाराव्या महिन्याची ही ही कंप्लेंट याच्यावर काही विचारविनिमय सगळ्या संस्थांचे जे फोटो आहेत त्या काय घरून चालवतात आता स्वामीनारायण पत्र संस्थेचा तुम्हाला मी मागे एकदा आपला विषय चालवता त्यावेळेस डायरेक्ट त्यांनी अठ्ठ्याऐंशीची चौकशी होऊन त्यांच्यावर काय कारवाई त्यांच्या मालमत्ता जप्ती नाही आहे खुशाल ठेवताय आज त्यांचे जे धंदे आहेत स्वामीनारायण संस्था या यांचे नाशिकला मोठे मोठे धंदे यांनी उपलब्ध करून ठेवले मग इथले डिपॉझिटर्स मारत आहेत ना आणि तिच्यात आपण जे व्यवसाय तिच्यावर नेमता आहेत ते अनुभव म्हणजे ज्यांना या सहकार क्षेत्राचं काही कंधनी असे लोक मागील दोन वर्षापासून प्रमोट करत आहेत आणि सगळं दप्तर आधी घरी आहे घरी असून त्यांच्या चेंबरच्या घरी असून व्यवहार चालू आहे याला काय अर्थ आहे मला सांगा ते चेंबर काल एक कंप्ले आली तापी अर्बन पत्रसंस्थेची सावलेची किंवा जेणेकरून तिथला काही जो चेअरमन आहे त्याचं काही जी मालमत्ता आता तुम्ही ऑप्शन प्राईजला काढलेली आहे आपल्या ऑफिसकडून ती वैव्यपादन करण्यात यावी आणि ती जी वास्तू आहे ती ताटात देण्यात यावी दे। हा कुठे आपण ठेवला जातील कुठे मग त्यांना ॲड्रेस काही पाहिजे निदान त्या पतसंस्थांना जी काही वसुली होते झाले ती तुमच्या अधिपत्यान होते खूप चांगली गोष्ट आहे पण बाकी त्यालाही बुक करायचे आहेत ना त्याचं हे द्यायला पाहिजे आपल्याला लोकप्रतिनिधींच्या दबावांतर जर चालत असेल तर मग हे असेल असेच प्रमाण घेऊन वीस वर्ष येणार लोकप्रतिनिधीवडला भुसावळला एका कर्मचाऱ्याची मी मागे नावानिशी कंप्लेंट केलेली आहे तो सुद्धा या ऑफिस चालवत असेल तर त्याला करून टाका साहेब म्हणजे आमचाही प्रश्न मिळतो तुमचाही मिळतो की तो सगळ्या फक्त संस्थांचा एखाद्या एखाद्या

काय तेव्हा ते सुरू होतो काय होतो त्यांना संस्था चालकांना ते पाठीमागे लोकवायचा प्रयत्न करतात आज होतो ना की बरं तुमचं शासकीय ऑफिसच त्याला मॅनेज आहे असं याच्याकडे चार दिवसात येथे

बरं आपल्याकडे लोड भरपूर आहे साहेब आता तिच्या मला समजलं की तुम्हाला डी मध्ये नियुक्ती झाली आहे चांगली गोष्ट अभिनंदन तुमचं अजून तुमची लोककल्याण वगैरे नियुक्ती स्वतःच झाली आहे त्यामुळे मागे लोककल्याणच्या विषयातही मी खूप कंप्लेंट केली आहे तिथला जो पारदर्शक विषय आहे तो आम्हाला समोर आणावा आठ कोटी रुपयामध्ये आणि दोन तीन विषय जे होते आपण भुसावळ पीपलच्या बाबतीतही नमूद केलेले आहे इथे इथे तुमच्याकडे इतकी फाईल असेल कदाचित माझी तिच्यामध्ये सगळं नमूद आहे त्याचा आम्हाला त्याचा काही फायदा होत नसेल तर नुसते आम्हाला मध्ये काम करताना जर काही अडचणी त्या तुमचं तुम्ही मदत करा आम्हाला आम्ही तर करायला तयार झाले तुमची मदत तिने उलट आम्हाला जर सोपं होत असेल आणि जर ठेवदाराचं काम होत असेल तो चांगली गोष्ट आहे काही ज्या संस्था आहेत ना ज्या आज इलिगल आहे जशी विठ्ठल रुकमाई आहे स्वामीनारायण आहे या चांगल्या ठेवार विचारल्या संघटना आपलं संस्था आहे यांच्यावर कुठेतरी काय टेका ठेवाय हे जे लोक आहेत ना हे पॉलिटिकल प्रेशर घेऊन इथे फक्त अरे उत्तर देऊन पळवतात यांनी कुठे जावं कर्जदार जे आहेत त्या कर्जदारांमध्ये ते मॅच फिक्स येत आहे

आम्ही सरकारी वकिलांचं ओपिनियन पण येतात सरकारी ओपिनियन पण आम्ही मार्गदर्शन पाठवलं त्याच्यावर त्यांचे आदेश पण प्राप्त झाले त्या आदेशानुसार आम्ही प्राधिकृत पण पुढच्या

आता त्यांचं का कसा विषय होईल त्याला कंप्लेन आता बघा येईल दोन हजार एकवीस चे बंद आहे किंवा त्यांचं कार्यालयच नाही घरून करता येते किंवा एखादी भाड्याच्या गाळ्यामध्ये मला आहे किंवा एखाद्या दुकानामध्ये किंवा छोटी मारती जागा त्याच्यात आहे अशा ठिकाणी त्यांचं कार्यालय झालं दुसरी गोष्ट त्या बंद पत मध्ये जे काय लिक्विडेटर नेमले जे या सर्व ते त्यांनी काय ऑफिसमध्ये बसून काम करण्याचं काय काम नाही त्यांचं कायम कायम वसुलीचं काम काय तुम्ही काय वसुली करा किंवा दौरे पण एक परमनंट ऍड्रेस तर पाहिजे कुठेतरी किंवा सकाळी एक तास भेटायची वेळ आहे त्यांचं भाडं कुठून येतात पैसे वसुली तर चालू आहे साहेब आली वसुली लगेच दिली जाते मला दिली जाते पण त्यांचं नागर वाढेल वाढेल संस्था घरातून चालवता येते लोक मी किती दाखवू तुम्हाला हा प्रश्न कलेक्टर साहेबांकडे उपस्थित झाला होता आम्ही त्यांना कलेक्टर साहेबांकडे सूचना दिली की बाबा एक तुम्ही जितके पण लिक्विडेटर ते सर्व लिक्विडेटर आठवड्यात दोन वार निश्चित करा दोन वार तिथे थांबायचं तिथं तुम्ही आणि ऐकायचे सगळे ठेकेदारांचे कर्जदारांचे जे आहेत ते आम्ही त्यांना काय कागदपत्र लागतात काय बांधी लागते ती द्यायची आणि उर्वरित दिवसामध्ये तुम्ही वसुलीचं प्लॅनिंग करा ज्या कोर्टामध्ये केसेस त्या कोर्टाला तुम्ही हजर राहा तिथं तुमची बाजू मांडा त्याने तुम्ही वसुलीचं कारवाई चांगली होईल बरं ठीक आहे सर याचं मला रायटिंग आम्ही तुम्हाला याच्या पुराला सकट देतो अजून आणखी काही मुद्दे जर मला क्लिअर करून दिले ना तर त्याचा मी क्लिअर करून देतो सगळे मुद्दे परत एकदा क्लिअर करून देतो ही फाईलची फाईल असतो मला आणि त्याच्यावरती एक हे देऊन देतो परत जोडून द्या जोडून द्या त्याला तुम्हाला मुद्दे सुद्धा त्याचं उत्तर देतात नक्की सर तुमच्याकडे जो पदभार आहे त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही बराच पदभार का? आहे तर मॅनेज होत आहे का म्हणजे प्रॉपरली कारण बऱ्याच याच्यामध्ये एपीएमसी पण झालं तुमचं विकास पण झालं बऱ्याच गोष्टी आहेत होत आहे का होत आहे कारण कारण कसं आहे की अतिरिक्त पदभार बराच आहे कामाच नियोजन केलं आणि त्याची प्रायोरिटीनुसार तर त्या वेळेस आपण त्यांना अवेलेबल होतो किंवा त्यांचा काय अडचणी लेखी पत्रावर असतो लेखी पत्र उत्तर दिलं जात हे प्रकरण जे हे तुमच्यापर्यंत किती वेळ आलं पहिले आता संबंधित प्रकरण जे ते तुमच्यापर्यंत किती वेळ आलं आणि काय प्रॅक्टिकली काय आणखीन काय कारवाई झाली हे आत्ता आलंय हे आत्ता आलंय

साहेब म्हणणार मी ते कंप्लेंटचे हे दिले आलेच न माझ्याकडे आता दिला अजून परत रे आता संस्था आहे ना

नाही सरांना भेटलं सरांना बोललं सर स्पष्ट सांगतात आहे की आमच्याकडे फाईल आता पोचते मग काय नेमकं विषय काय नाही नाही असं देत ना पण ते पण म्हणतात की आमच्यापर्यंत फाईल पोचली नाहीये मग की नेमकी फाईल अटकली कुठे मेडिकल, मेडिकल रजेवर किती दिवस झाले आजपासून मागच्या आठवड्यापासून पुढे मेडिकल त्यांचा जो मागचा कामाचा जो भार असतो तो संबंधित तिथे बसलेला एक व्यक्ती त्याच्यापर्यंत पोहोचतो की नाही पोहोचतो त्यांनी तुम्हाला सांगता तर मेसेज कन्वे केले असतील ना टेम्पररी दिलेला असतं अच्छा दिवस नसतो माणूस तेवढा दिवस आहे परंतु काम करू शकतो मागच्या कामात तुम्ही करू शकत नाही केस आल्यावर तरी का तुम्ही करून ते आता पाहू लागेल नेमकं आता पाहिल्यानंतर साहेबांनी कसं सूचना दिल्या आम्ही सातत्याने मागील पाच वर्षापासून या सहकार खात्याच्या डी जी ऑफिसला चक्रावरून अक्षरशः दाखवून गेलो आहे की जे फेरीदारांना न्याय भेटत नाही आणि जे कर्जदार आहेत जे कर्जदार आहेत त्यांनाही न्याय न्याय मिळण्याच्या व्यक्त मिळत नाही कर्जदार ज्या बंद पडलेल्या आहेत दोन हजार सहापासून तिथे फक्त आणि फक्त प्रशासकीय अधिकारी हे माझ्या मालकांना दिसून येत आहे जेणेकरून या या परिस्थितीमध्ये या भेदारांना न्याय मिळाला पाहिजे होता न्याय आजपर्यंत नाही कधी भेटण्यात आलेला आहे तरी आज आम्ही एक आक्रमक पावित्रा मी डी आर ऑफिसवरून सोडल्यानं भेटलेला आहे की येत्या काही दिवसात जर याची उत्तरं आम्हाला नाही मिळाली तर आम्ही शिवसेनेमार्फत मोठ्या प्रमाणात आंदोलन खेळू आणि डी आर ऑफिसच्या टाळे लावण्याचंही देखील माझ्याकडे पाहणार नाही काही लोकप्रतिनिधींच्या दबावाखालीतरी सरकार खातं चालत असेल तर सहकार अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे नम्र विनंती आहे की त्यांनी ज्या पतसंस्था ज्या बंद पडल्या आहेत त्यांच्या ठेवीदारांना पहिले न्याय देण्याचा प्रयत्न करावा नाही तर कारण आता आमचे जे पाच वर्ष झाले एकही प्रश्नाचे इतकं आम्हाला याच्यात मिळालेलं नाही आहे त्यामुळे आम्ही पुढच्या दृष्टीने जे पावलं उचलणार आहे ते कठोर पाऊल उचलू याच्याशी सर्व संबंधित अधिकारी हे जबाबदार राहणार आहेत जा, आमच्यासारख्या जर लोकप्रतिनिधींच्या संघटनात्मक प पदाधिकाऱ्यांना जर इथे असे जर कपडा घासायची वेळ असेल तर सामान्य जनतेला दिल या ठिकाणी काय न्याय मिळत असेल याचंही एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे माननीय कलेक्टर महोदयानंद महोदयांना आम्ही गेल्या दोन दिवसात या प्रकरणासंदर्भात भेटणारच आहोत आणि तिथून जर नाही मिळाला तर आम्ही नक्की आंदोलन छडू जय महाराष्ट्र